उडीदपासून सोयाबीन, उडीद आणि कांदा हे जे आहे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. इकडून तिकडे जाता येत नाही आहे आणि पेशंट असो, गरोदर महिला असो, हे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की आपण इथून कुठंच हलता येत नाही. चौबाजूनी घेरलेलं गाव आहे. मी गजानन तुकाराम बिराजदार, राहणार बोरगाव देशमुख, तालुका अक्कलकोट. आता सध्याची परिस्थिती, हे जे मेन पूल आहे, मागचं जे पूल आहे, ह्या पूल आणि एक बाजूला बोरगाव पूल आणि बोरगाव घोळसगाव पूल, ह्या पुलाची मेन परिस्थिती भरपूर दिवसांनी हे पेंडिंग आहे. इकडून तिकडे जाता येत नाही आहे आणि पेशंट असो, गरोदर महिला असो, हे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की आपण इथून कुठंच हलता येत नाही. चौबाजूनी घेरलेलं गाव आहे. वरती घोळसगाव तलाव असल्यामुळे पाण्याचा विसर्ग भरपूर होतो आणि शेतकऱ्यांचं जे यंदा उडीदपासून सोयाबीन, उडीद आणि कांदा हे जे आहे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण ज्यांचे ज्यांचे बांध वगैरे, विहीर वगैरे आहेत ते पूर्ण मातीने भरून विहिरी पण बुजलेलं आहेत व बांधारे, पाटबांधारे सगळं फुटून नुकसान झालेलं आहे. त्यासाठी सरकारनं एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करून स सर्व शेतकऱ्यांना पंचनामा करून स सरसकट नुकसान भरपाईची मोठी रक्कम देऊन मदत करावी, हीच या समस्त बोरगावकरांकडून मी विनंती करतो.
एका पट्टीत उडीद होतं, ते उडीद काढलो नाही पाण्यामुळं. एका पट्टी सोयाबीन सोयाबीन सगळं एवढं पाण्यात आहे. आता माझ्या शेताचं तर नुकसान झालंच झालंय, विहिरीत पाणी गेलंय. आता आमची गुरं बसले तिकडे पलीकडं, शेताचं नुकसान होऊ द्या, पण जन मूक जनावरला जाण्या येण्यासाठी तर रस्ता पाहिजे. ह्या रस्ता जातो घोसगाव वागदरी, अजून माझं शेत आहे इकडे खाली, मग इथून पाणी येतं ते आचलेरचे आचलेर धरून, उस्मानाबाद जिल्हा आचलेर धरून पाणी येत आहे. आता पलीकडे जायला आम्हाला रस्ताच नाही. माझी गाय हळजून सात दिवस झालं वासराला त्याला हे नाही, दूध नाही, जाता येत नाही म्हणून अजून गेलं तर माझा हानी आहे.